सरोज पाटील यांनी सर्वपक्षीय नेत्यांना रीतसर निमंत्रित केले आहे. कोण कोण नेते या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर उपस्थित राहतात आणि उपस्थित नेत्यांमध्ये जुगलबंदी रंगणार का, याकडं लक्ष लागून राहिलेलं आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या भगिनी सरोज पाटील यांच्या शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार जयंत पाटील आणि आमदार रोहित पवार एकाच व्यासपीठावर दिसणार आहेत. जयंत पाटील यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या इस्लामपूर शहरामध्ये हा कार्यक्रम उद्या 16 ऑगस्ट रोजी होणार आहे. इस्लामपूरमधील महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राचार्य डॉक्टर ND Patil विधी महाविद्यालय, श्रीमती सरोज नारायण पाटील मानस संशोधन केंद्र आणि डॉक्टर ND Patil बहुउद्देशीय सभागृहाचा उद्घाटन सोहळा व प्रारंभोत्सव कार्यक्रम या सर्व नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे. सरोज पाटील यांनी सर्वपक्षीय नेत्यांना रीतसर निमंत्रित केले आहे. आता यामध्ये कोण कोण नेते या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर उपस्थित राहतात आणि उपस्थित नेत्यांमध्ये जुगलबंदी रंगणार का, याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. उद्या सांगली जिल्ह्यात अजित पवार यांचा अधिकृत दौरा आहे. त्यामुळं अजित पवार तर सकाळच्या सत्रात असलेल्या इस्लामपूरमधील ईश्वरपूरमधील या कार्यक्रमास उपस्थित राहणार असल्याचं निश्चित आहे. दुसरीकडे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील देखील या कार्यक्रमास उपस्थित राहू शकतात. आता हे दोन नेते उपस्थित राहणार असल्यानं, जयंत पाटील यांच्या मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम असल्यानं या कार्यक्रमाला जयंत पाटील देखील उपस्थित राहणार हे निश्चित मानलं जाते. रोहित पवार जर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या व्यासपीठावर आले तर सध्याचे राजकीय परिस्थितीतील कट्टर विरोधक उद्या इस्लामपूरमध्ये एका व्यासपीठावर आलेले पाहायला मिळतील. राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकले झाल्यापासून अजित पवार गटाकडून सातत्यानं जयंत पाटलांना बालेकिल्ल्यामध्येच घेरण्याचा प्रयत्न झाला आहे. सांगली जिल्ह्याचे पालकत्व चंद्रकांत पाटील यांच्याकडे आहे. काही दिवसापूर्वीच ज्येष्ठ नेते अण्णा डांगे यांनी भाजपमध्ये घरवापसी केलेली आहे. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीतही जयंत पाटलांना घेरण्याचा प्रयत्न झाला होता. शहराच्या नामांतरावरूनही जयंत पाटलांवर सातत्यानं टीका केली जात आहे. त्यामुळं राजकीय प्रतिस्पर्धी एकत्र आल्यास चांगलीच जुगलबंदी रंगणार यात शंका नाही.